छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथी सर्वप्रथम महाराजांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो ज्या माणसाने या तालुक्याचं पंचावन्न साठ वर्ष प्रतिनिधित्व केलं या तालुक्याचे आणि मतदारसंघाचे भागविधते स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या पुण्यस्मृतीस अभिवादन करतो आज राज्याला या तालुक्याने एक आदर्श असं उदाहरण उभा करून दिलेलं आहे की सर्वपक्षीय या मानदेशाचे सुपुत्र सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय जयकुमार गोरे साहेबांचा तालुक्याच्या वतीनं आणि शहराच्या वतीनं सत्कार आयोजित केला त्या निमित्ताने मंचावर उपस्थित सन्माननीय रणजीता मार्गदर्शन केलं तालुक्याचे माजी आमदार माननीय शहाजी बापू पाटील जिल्ह्याचे विधान परिषदेचे माजी आमदार आमचे सहकारी मित्र माननीय दीपक आबा सोळंके पाटील माझे लहान बंधू सन्माननीय अनिकेत दादा सन्माननीय चेतनसिंह केदार सन्माननीय बाबूरावजी गायकवाड सन्माननीय बाळासाहेब हेरंडे सर्व या मतदारसंघातील माझी जिल्हा परिषद सदस्य माझी पंचायत समिती सभापती उपसभापती सदस्य या शहराचे माजी नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक सर्व सरकारी संस्थांचे चेअरमन वाईस चेअरमन सभापती उपसभापती संचालक मंडळ गावातून आलेले सर्व चेअर सरपंच उपसरपंच विविध विकास सोसायटीचे चेअरमन वाईस चेअरमन आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व अधिकारी वर्ग भाऊ स्वर्गीय आबासाहेबांनी आणि क्रांतीवीर नागनाथांना नाईकवाडी साहेबांनी जवळजवळ पंचवीस तीस वर्ष पाणी परिषदा घेतल्या आणि या तालुक्याच नंदनवन फुलवण्यासाठी स्वर्गीय आबासाहेबांनी आखं जीवन खर्ची घातलं दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री साहेब सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि केंद्रातून नितीनजी गडकरी साहेबांनी सहकार्य केलं आणि त्याच कारणाने या मतदारसंघामध्ये टेंबू आणि म्हैसाळच्या योजना वास्तव्यात आल्या दोन हजार एकोणीस पूर्वी या तालुक्याचं जवळजवळ सत्तर टक्के क्षेत्र ही ओलिताखाली आलं होतं आणि दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान तत्कालीन खासदारसाहेब रणजितदादा असतील शहाजी बापू पाटील साहेब असतील भाऊ आपण असेल आपल्या सहकार्याने उर्वरित भाग ओलिताखाली आणण्यासाठी प्रयत्न झालेला आहे हा नाकारून चालणार नाही भाऊ टेंबू आणि म्हैसाळची विस्तारित योजना त्याच काम चालू आहे जलसंपदा मंत्री आपले वडल्याप्रमाणे आपल्याला मार्गदर्शन करतात राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्यांच्याकडून आपल्याला या तालुक्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण सहकार्य करावं टेंबू आणि म्हैसाळच्या योजना या तालुक्याला वर्षाघटी चाळ पाळ्यात येतात काल मी सांगलीला काही शेतकऱ्यांना घेऊन तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि त्या बैठकीत समजलं की मागच्या दोन तीन वर्षापूर्वी पंधराशे हेक्टर जे हक्काचं ओलिताखाली येणारं क्षेत्र होतं ते आमचं काढून कडेगावला देण्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे त्याचं पाणीसुद्धा तिकडं वळवण्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे तालुक्याच्या वतीनं आणि मतदारसंघाचा प्रतिनिधी या नात्याने भाऊ आपल्याला आमच्या हक्काचं पाणी दुसऱ्या कुठल्या तालुक्याला जाता कामा नये याच्यासाठी आपल्या माध्यमातून आम्हाला सहकार्य हवं आहे स्वर्गीय आबासाहेब असताना मीरा उजवा कालव्यातून या तालुक्याला पाणी मिळायचं उन्हाळ्याला उन्हाळी पाळी ही टंचाईच्या माध्यमातून पिण्यासाठी सोडली जायची आज तालुक्यातल्या त्या क्षेत्रातल्या उश्याला पाणी आहे भाऊ आणि पाणी काही शेतकऱ्यांना चार नंबरला आणि पाच नंबरला मिळत नाही आमची तालुक्याच्या वतीनं शेतकऱ्यांच्या पिकाचा आणि चारा छावणीचा प्रश्न आहे चाराचा प्रश्न आहे तो आपण लवकरात लवकर मार्गी काढावा आज आपण पाणी सोडलं त्याबद्दल तालुक्याच्या वतीनं मी या जनतेच्या वतीनं आपलं जाहीर आभार मानतो जे राळेवाडीचं पाणी दोन हजार हेक्टर क्षेत्र हे सांगोला तालुक्यातलं भिजतं पूर्वीपासून भिजतंय भाऊ काही कारणास्तव उशीर झाला असेल मी आपल्याला विनंती केली जल जलसंपदी जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेबांना विनंती केली आणि पंढरपूरला आल्यानंतर आपल्याच माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा विनंती केली आमच्या तालुक्याचा मान ठेवून आपण सर्वांनी आमच्या बळीराजाला पाणी देण्यासाठी के सहकार्य केलं याबद्दल परत एकदा अंधकरणपूर्वक आभार मानतो सांगोला उपसा सिंचन योजना तीनशे कोटी मंजूर झालेले त्याचं आपण काही दिवसांपूर्वी उद्घाटन केलं उरलेले जे जो आहे तो लवकरात लवकर मंजूर करून पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण सहकार्य करावं शिरभावी आणि एक्क्याऐंशी गावची पिण्याची योजना स्वर्गीय आबासाहेबांनी ती चालू केली आज काही कारणास्तव चार पाच कोटी त्या ठिकाणचे एम बीचे थकबाकी आहे त्या कारणाने ती प्रलंबित आहे दुष्काळाचं सावट या तालुक्यावरती आहे आणि वाड्या वस्तीवरच्या गोरगरीब जनतेच्या पाण्याचा प्रश्न पुढच्या दहा पंधरा दिवसात उद्भवणार आहे त्यासाठी आपण लवकरात लवकर टंचाईतून डीपीडीसीतून आम्हाला तो निधी उपलब्ध करून द्यावा त्याचबरोबर शहाऐंशी शहात्तर गावांमध्ये जवळजवळ शहाऐंशी ठिकाणी जलजीवनची काम कामं चालू आहेत काही ठिकाणची पूर्णत्वास आलेली आहेत काही वीस टक्के तीस टक्के पन्नास टक्के असं काम झालेलं आहे भाऊ ती पूर्ण योजना ही शिरबाई योजनेवरती अवलंबून आहे शिरबाई योजना जर चालू झाली नाही तर खेड्यापाड्यातल्या गोडगरीब जनतेला पिण्याचं पाणी मिळणार नाही निश्चितपणे आपण ते सोडवा विधानसभेमध्ये चारा छावणीचा प्रश्न लोक लोकप्रतिनिधी या नात्याने मी मांडला आपण माझ्यासारख्या तरुणाला सहकार्य केलं मंत्री महोदयांनी अधिवेशनाच्या काळामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरची मीटिंग घेऊन तो मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं होतं पण काही कारणास तो प्रलंबित आहे मेडसिंगीला पी एस सी आहे भाऊ ट्रॉमा सेंटर शहरामध्ये आणि ग्रामीण भागात चार सब सेंटर आहेत कोठ्यावधीचे खर्चून इमारती उभा आहेत आणि त्या इमारतींना डॉक्टर आणि इतर स्टाफ नसल्यामुळं गोरगरीब जनतेच्या वैद्यकीय सेवेचा प्रश्न निर्माण झालेला आहे निश्चितपणे भाऊ आपण पालकमंत्री आहात आमच्या सर्व तालुक्यातील आणि जिल्ह्याचं आपण पालकत्व घेतलेलं आहे ज्या पद्धतीने बापूंनी सांगितलं हा तालुका स्वर्गीय आबासाहेबांच्या विचारांचा तालुका आहे इलेक्शनमध्ये एकमेकाच्या समोरासमोर इलेक्शनमध्ये उभा राहून मतदार आपल्या आपल्या परीनं मतदान करतात पण इलेक्शन संपल्यानंतर जी सामाजिक बांधिलकी आबासाहेबांनी बापूंनी आणि दीपक आबांनी जपलेले तीच भविष्य काळात आमच्याकडूनही जपली जाईल हा शब्द मी आपल्यासमोर या तालुक्याच्या जनतेला देतो निश्चितपणे बापूंनी ज्या पद्धतीने सांगितलं आज आपण सरकारमध्ये आहात बापू ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं त्याच पद्धतीनं मीही एक आश्वासन देतो तालुक्याचा प्रतिनिधी या नात्याने ज्या ज्या वेळेस बापू मी तरुण आहे तुम्ही मार्गदर्शन करण्याची भूमिका घेतलेली आहे पण भविष्य काळामध्ये ज्या ज्या वेळेस तालुक्याचा एखाद्या विकासाचा मुद्दा असेल त्या त्यावेळेस बापू आबा आणि देशमुख कुटुंबीय मी आणि अनिकेत दादा या तालुक्यासाठी एकत्रितपणे मंत्रिमंडळात जाऊन विकासाची कामं या तालुक्यासाठी आणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आहे तालुक्याच्या वतीनं जयाभाऊ आपल्याला हो। दहा तारखेला दुपारच्या दोन वाजता तो कार्यक्रम आहे आणि काही दिवसांपूर्वी अकरा तारीख ही डिक्लेअर केली होती पण काही कारणास्तव ती दहा तारीख झालेली आहे तर आपण सर्व जनतेनी आणि मंचावरील सर्व मान्यवरांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आपला भाऊ एवढा महत्त्वाचा वेळ आमच्या तालुक्यासाठी तुम्ही दिलात आमची गाराणी ऐकून घेतली आणि आमच्या या तालुक्याच्या वतीनं आपण सत्कार स्वीकारला त्याबद्दल तालुक्याच्या जनतेच्या वतीनं मी आपलं अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय जे महाराष्ट्र